Dharmdand News twenty four by seven, सदैव सत्यासोबत. वसंतराव नाईक उच्च माध्यमिक विद्यालयात राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून आठ सप्टेंबर जागतिक साक्षरता दिवस साजरा करण्यात आला. यावेळी अध्यक्ष प्राचार्य मोरे एम बी, प्रमुख व्याख्याता डॉक्टर डी वाय पाटील, उपप्राचार्य पवार जे बी उपस्थित होते. डिजिटल युगात साक्षरतेला प्रोत्साहन. प्राध्यापक डॉक्टर डी वाय पाटील यांनी आपल्या वक्तव्यातून वेगवेगळी उदाहरणं देत भारतातील साक्षरतेची धावती ओळख विद्यार्थ्यांना करून दिली. आपल्या बोलण्यातून साक्षरता म्हणजे काय याचं नेमकं मर्म उलगडत ते म्हणाले की आज बहुभाषी शिक्षणाला उत्तेजन देणं म्हणजे साक्षरता होय. या आंतरविद्याशाखीय बहुभाषी शिक्षणामुळे रोजगारांच्या नवनव्या संधी उपलब्ध होत आहेत. त्यामुळं भाषा साक्षरता माणसाला समृद्ध बनवते, त्यात आमूलाग्र बदल घडवून आणते. सिंधू संस्कृतीत लिपी आढळली म्हणजे त्या काळाचा समाज साक्षर होता, शिकलेला सवरलेला होता हे यावरून दिसून येतं. तक्षशिला, नालंदा यांसारख्या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या विद्यापीठातून देशविदेशातील हजारो विद्यार्थी शिक्षण घेत होते. यावरून स्पष्ट दिसून येत होतं की या काळातील साक्षरतेला, शिक्षणाला अनन्यसाधारण महत्त्व होते, असं सांगत त्यांनी विद्यार्थ्यांना बहुभाषी होण्याचं आवाहन केले. पुढे बोलताना ते म्हणाले, महात्मा ज्योतिबा फुले व महान सावित्रीबाई फुले यांनी शाळा सुरू केल्यामुळं शिक्षणाचा दर्जा, पर्यायानं साक्षरतेचा प्रचार प्रसार वेगानं होत गेला. आजचा काळ हा डिजिटल साक्षरतेचा आहे. वर्तमानात डिजिटल गोष्टींशी निगडीत बाबी मनुष्याला नव्यानं साक्षर करतायत. डिजिटल साक्षरता म्हणजे डिजिटल तंत्रज्ञान, उपकरणे, संगणक, स्मार्टफोन आणि इंटरनेट यांचा वापर करून माहिती शोधणे, तिचं मूल्यमापन करणे, ती तयार करणे आणि इतरांशी संवाद साधणे. या प्रक्रियेत केवळ तंत्रज्ञान वापरण्याची क्षमता नसून ऑनलाईन चुकीची माहिती ओळखणे, माहितीच्या आधारे सुरक्षित आणि जबाबदार वापर करणे, तसेच डिजिटल जगात स्वतःचा बचाव करणे होय. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पवार एस बी व आभार श्री भावसार यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी कार्यक्रम अधिकारी यांनी परिश्रम घेतले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.